माझ्या घरात भाड्याने राहतेस तू. अगं मलाही त्रास देणार हा समाज.
समाज? तुमच्या या समाजाला मी नाही घाबरत. अरे बाजारात सट्टा, दारू, जुगार यावर पैसा उधळणारा हा समाज. एखादी नखरेल बाई दिसली की कौतुकानं तिच्या मागे धावणारे, तिच्यावर पैसा उधळणारे, आणि अशी एखादी लाचार दिसली की तिचा फायदा उठवून तिला वेडं करणारे असे अनेक लोक पेपराच्या माध्यमातून रोज भेटतात मला. आणि राहता राहिला प्रश्न तुमच्या घराचा, तर ॲग्रीमेंट संपल्यावर घर सोडायला मी तयार आहे. माझ्या काव्याच्या शिक्षणासाठी फक्त 7 महिन्यांचा कालावधी आहे. मी जाईन, पण या गुन्ह्याचा छडा लावूनच जाईन. तुम्ही बसा समाज समाज करत. ताई चला, कुणाला घाबरायची गरज नाही, मी आहे ना. चला माझ्यासोबत चला, चला, बघू नका तिकडे. चला.
वा पोरी वा, तुझ्या कर्तृत्वाला सलाम. अगं सलाम तुझ्या कर्तृत्वाला. अगं खरी झाशीची राणी आहेस तू. पण कोण सांगणार हिला, सापाच्या शेपटीवर पाय दिला हिने. अरे सापाची जात ती दंश तर करणारच. बघूया कितपत लढा देते ते. दौलतीच्या घमेंडीत लोक चाललेत माजत, वाईट कृत्य करण्यास ते नाही धजत. हिंस्त्र पशुसारखे वागतात, आया बहिणींनाही विसरतात. कोवळ्या निष्पाप पोरी अत्याचाराला बळी पडतात. अरे कायदे कानून सुद्धा अत्याचारांच्याच मागे उभे राहतात आणि न्यायालयात न्यायाधीश कायद्याचे पुरावे मागतात. आणि बिचाऱ्या अशा अबला पोरी लाजेपोटी मुकाट्याने सहन करतात, नाहीतर अशा वेड्या पिशाहून आकांत करत बसतात. अरे त्या कोवळ्या